देशात मोठ्या प्रमाणावर लागू झाले चार नवीन लेबर कोड आणि सरकारने दावा केलेला आहे एकोणतीस जे जुने कायदे होते, जे कामगार संघटनेसाठी आणि कामगारांसाठीचे जे घातक असे काही जुने कायदे होते ते सर्व एका झटक्यात संपलेले आहेत. नमस्कार मित्र हो, मी किशोर पवार. आज आपण पाहणार आहोत या लेबर कोडमुळे कोणकोणत्या प्रकारच्या कामगारांना याचा फायदा होणार आहे, तो कशा प्रकारचा फायदा होणार आहे, जुने कायदे संपलेत त्यांच्या ठिकाणी कोणते नवीन कायदे या ठिकाणी आलेले आहेत ते आपण सविस्तर पाहणार आहोत. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला मात्र विसरू नका. तर सुरू करूया आजचा विषय. मित्र हो, काही कामगार हे Fixed-Term एम्प्लॉईज असतात. मग अशा कामगारांसाठी बऱ्याचदा कंपनी, ती संस्था व्यवस्थित पद्धतीचे कायदे कानून लागू करत नव्हती, पण आता तसं नाहीये. परमनंट कर्मचारी आहेत त्यांना त्यांना ज्या सुविधा मिळतात त्याच सर्व सुविधा Fixed-Term एम्प्लॉईजला सुद्धा मिळणार आहेत. म्हणजे कोणकोणत्या फायदा मिळणार आहे त्यांना? पेड लीव्ह मिळणार आहेत, मॅटर्निटी बेनिफिट्स मिळणार आहेत, सोशल सिक्युरिटी मिळणार आहे, त्याचबरोबर पीएफ आहे, त्याचबरोबर मेडिकल बेनिफिट सुद्धा मिळणार आहे. मित्र हो, सर्वात महत्वाची जी खुशखबर आहे ती म्हणजे जी ग्रॅच्युटी पाच वर्षाला व्हायची ती आता एकाच वर्षामध्ये होणार आहे. म्हणजे सर्व फायदे परमनंट कर्मचाऱ्यांसारखेच या ठिकाणी कुणाला मिळणार आहेत? या सर्व Fixed-Term एम्प्लॉईजला मिळणार आहेत. या लेबर कोडचा फायदा Gig वर्कर्स आणि प्लॅटफॉर्म वर्कर्सला सुद्धा मिळणार आहे. हे कोण कोण आहेत बरं? जसं की झोमॅटो आहे, त्याचबरोबर स्विगी आहे, ओला आहे, उबेर डिलिव्हरी करणारे सुद्धा जे काही पार्टनर्स आहेत, त्याचबरोबर फ्रीलान्सर्स आहेत, या ऑनलाईन पद्धतीचे जे काही फूड ऑर्डर घेतात आणि त्यांना पुरवतात, अशा सर्व कर्मचाऱ्यांना या लेबर कोडचा फायदा या ठिकाणी होणार आहे. या सर्वांना या लेबर कोडमध्ये सामील केलेलं आहे. या सर्वांना सोशल सिक्युरिटीचं कवच या ठिकाणी मिळणार आहे. कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी, कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉईजला बऱ्याचदा समान वेतन मिळत नव्हतं, त्यांना सुविधा मिळत नव्हत्या, पण या लेबर कोडमध्ये या सर्व कर्मचाऱ्यांना समान वेतन, समान सुट्ट्यांचे नियम, मेडिकल लीव्ह मिळणार आहेत, सोशल सिक्युरिटी मिळणार आहे, ग्रॅच्युटी सुद्धा एका वर्षामध्ये त्यांची या ठिकाणी होणार आहे. हा सर्व जो काही फायदा आहे तो फक्त पुरुष कर्मचाऱ्यास मिळणार आहे असं नाही, तर महिला कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करण्याचं सरकारचा मानस दिसतोय. म्हणजे बऱ्याचदा रात्री काम करण्याची किंवा रात्रीपाळीची काम करण्याची महिलांना या ठिकाणी मुभा नसायची, आता तसं नाहीये. रात्री सात ते सकाळी सहा पर्यंत सुद्धा महिला नाईट शिफ्ट त्या ठिकाणी करू शकतात. त्याचबरोबर समान काम, समान वेतन आणि महिला प्रतिनिधित्व अनिवार्य आहे त्या ठिकाणी, म्हणजे त्या ठिकाणी महिला प्रतिनिधी त्यामध्ये असलेच पाहिजे असा सुद्धा या ठिकाणी कायदा सांगतोय. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे मातृत्व हक्क जो आहे तो या कायद्यामुळे अधिकच मजबूत झालेला आहे. असे काही कामगार आहेत, असे काही मजूर आहेत जे खूप मेहनतीचं काम करत असतात, त्या सर्वांना सुद्धा याचा फायदा या ठिकाणी होणार आहे. म्हणजे धोकेदार जे काही उद्योग आहेत, जसे की मायनिंग आहे किंवा असे काही कारखाने आहेत, कलकारखाने आहेत, त्या ठिकाणी बरेच असे मजूर कामगार आहेत त्यांना सुद्धा याचा फायदा या ठिकाणी होणार आहे. कोणकोणते तर आपण पाहूया. तर सुरक्षा मानके तीन पटीने त्या ठिकाणी वाढवलेली आहेत. पहिले म्हणजे वर्षातून एक त्यांची काय फ्री हेल्थ चेकअप होणार आहे. दुसरं म्हणजे अपघात संरक्षण, त्याचबरोबर इन्शुरन्स सुद्धा त्यांचं दरवर्षी होणार आहे. आणि तिसरं म्हणजे सुरक्षा उपकरणांची बंधनकारक उपलब्धता ही कंपनीला, त्या कारखान्याला करून द्यावी लागणार आहे. अशा प्रकारे तीन पटीनं त्यांची सुरक्षा या ठिकाणी वाढवण्याचं या ठिकाणी या कायद्यातून आपल्याला दिसतं. बऱ्याचदा लहान ठिकाणचे कर्मचारी तिथे चार पाच दहा असतात आणि ती संस्था जर ती कंपनी रजिस्टर्ड असेल, सरकारच्या ह्याच्यामध्ये असेल तर त्यांना हे नियम पाळणं बंधनकारक असणार आहे. कोणकोणते नियम आहेत? सर्वांना किमान वेतन अनिवार्य आहे. वेळेवर पगार न दिल्यास त्या कंपनीवर, त्या कारखान्यावर, त्या संस्था चालकांवरती दंड या ठिकाणी लागणार आहे. कर्मचाऱ्यांची सोशल सिक्युरिटी सुद्धा त्यांना बंधनकारक असणार आहे. आता या लेबर कोडमध्ये असे कोणते बदल आहेत हे आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. म्हणजे नियुक्तीपत्र हे देणं बंधनकारक असणार आहे. छोटे छोटे बदल आहेत पण ते फार महत्वाचे आहेत, ते आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याचदा कंपनी किंवा तो कारखाना कर्मचाऱ्यांना वर्ष दोन वर्ष काम करून घेत असतो, त्या नियुक्तीपत्र देत नाही. पण आता तसं होणार नाहीये. नियुक्तीपत्र देणं हे बंधनकारक असणार आहे. दुसरं म्हणजे वेतन समान वेतन द्यायचं आहे आणि वेळेमध्ये त्यांना देणं हे बंधनकारक असणार आहे. सोशल सिक्युरिटी त्यांना द्यायची आहे, पीएफ द्यायचा आहे त्यांचा, एस I देणं त्यांना अनिवार्य आहे. त्याचबरोबर कामाचे तास आठ ते बारा चे कडक नियम या ठिकाणी केलेले आहेत आणि याच्यावर जर काम करत असतील तर त्यांना त्या ठिकाणी ओव्हर टाइमचा पगार सुद्धा वेगळा आणि तो दुप्पट द्यावा. अशा प्रकारे या सर्व कर्मचाऱ्यांना, त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत, Fixed-Term Fixed-Term एम्प्लॉईजला, gig workers and platform वर्कर्सला याचा फायदा होणार आहे. तिसरा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट वर्कर्सला याचा फायदा होणार आहे. चौथा म्हणजे महिला कर्मचाऱ्यांना, महिला कामगारांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे धोकादायक काम करणारे M S M S M चे कामगार या सर्वांना या नव्या लेबर कोडचा फायदा होणार आहे. आज इथंच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका.